नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल Marathi Vlogger दीपालीवर. तर फ्रेंड्स, सर्वात अगोदर सांगा कसे तुम्ही सर्वजण मजेत आहे ना? आम्ही पण खूप मजेत आहो. तर इकडे आमची नेहा आहे ना, ही खूप मस्त्या करत आहे आणि जे खेळणे आहेत ना तिने पूर्ण खेळणे काढून ठेवले होते आणि खेळणे खेळून झाल्यानंतर मग इकडे आहे ना ती आता एक एक पायरीवर चढत आहे, तुम्ही बघू शकता. तर मिहूसोबत मी अगोदर मिहू आहे ना वर चढली होती, तर तिच्या मागं ती चढली पायरीवर, पण मिहू खाली उतरली होती. तर आता मिहू दुसरीकडे खेळत आहे आणि इकडे आता आमची निहू आहे ना ही पायऱ्या चढण्याचा प्रयत्न करत आहे. तर पहिली पायरी तर ती चढलेली आहे, तर आता मी तिला पकडून बसलेलं आहे, कारण की कसं आहे एवढ्या लवकर पायरीवर चढण्याचा आहे ना बॅलन्स तिला जमत नाही आहे. पण मग मी तिला खाली उतरून दिलं आणि मिहू आता पुन्हा वर चढली, तर ती आता <laughs> मिहूच्या मागं आहे ना पुन्हा आता वर चढण्याचा प्रयत्न करत आहे. तर चला आता या दोघींना आम्ही आहे ना मस्त्या करू देतो, कारण की आम्हाला खूप सारे कामं आहेत आज. आणि महत्त्वाचं म्हणजे आज आमची इथं नवीन ट्रॅव्हल्स येणार आहे आमची, तर आम्हाला तिकडे पण जायचं आहे ट्रॅव्हल्सची पूजा करायला. तर अगोदर आम्ही घरामधले सर्व कामं करून घेऊ, त्यानंतर मग ट्रॅव्हल्सची पूजा करायला जाऊ. तर ही आहे आमची नवीन ट्रॅव्हल्स जी आता अकोट ते पुणेला जात जाणार. याच्या अगोदर पण आमची इथं ट्रॅव्हल्स होत्या, पण त्यांना दोन हजार अठरा की एकोणीसपासून यांनी उभ्या करून ठेवल्या होत्या, पण यांचा बिझनेस चालूच होता. पण यांची इच्छा होती की बा नवीन ट्रॅव्हल्स घेण्याची, तर म्हणून मग आता यांनी यांना आणखीन दोन नवीन ट्रॅव्हल्स घेतलेले आहेत.
चालू आहे
समोरचं बांधू.
चालू आहे. पाणी. स्वस्तिक काढ, माणसाचं लाव. बोलो स्वस्तिक इथंच काढू ना. काढ ना, काढ.
इथं काढणार नाही तर
इथे काढ. थांबा. काढून घे. ते प्रसाद बाहेरच ठेवू. प्रसाद बाकी बाहेर ठेवला. चल चल येऊ. हळू थांब ना, मी थांब थांब थांब, मी
गणपती लावून देतो. चल नाही जातो.
फोटो ठेवला का? दीपा, फोटो हा हा ठेवलं इथं पहिले पूजा करतो मग. याच्या चढा लागेल.
हा, चल ना.
चिटकून देते नाही तर त्याला चिटकून देता का? फोटोला चिटकवायला आहे का? चिटकूनच देतो फोटोला.
तर ट्रॅव्हलच्या आतमध्ये आम्ही दोघींनी पूजा केली, कल्याणीताईंनी आणि मी, आणि बाहेर आईंनी पूजा केलेली आहे. तर समोर आता आम्ही हळदी कुंकू ट्रॅव्हल्सला लावून देऊ. त्याच्यानंतर मग चारी ट्रॅव्हल्सच्या चक्क्याखाली आहे ना आईनी लिंबू ठेवले होते आणि दोन नारळ ठेवले होते. तर आता पूजा तर होतच आलेली आहे. पूजा झाल्यानंतर मग आम्ही फोटो क्लिक करू. तर फोटो कसे क्लिक करणार आहे तुम्हाला आता पुढे पाहायलाच मिळणार. म्हणजे कसं आहे, घाई खूप होती आणि वेळ खूप कमी होता आमच्याकडे, म्हणून मग आम्ही ना खूप लवकर लवकर ट्रॅव्हलची पूजा केली. तर आज सकाळीच आमची ट्रॅव्हल्स आलेली आहे आणि आता आमची ट्रॅव्हल्स चाललेली आहे महाकुंभ मेळ्यामध्ये आणि तिकडनं जाणार आहे मग अयोध्येला.
बारा का करता बोलो एक एक नारळ.
हो. बाईक आपली आहे गाडी. न्यू गाडी गाडी.
तर पूजा तर करून झालेली आहे ट्रॅव्हलची आणि आता आम्ही करणार आहोत आमच्या दोन्ही महालक्ष्मींचे पायाचे छापे आहे ना हे आमच्या ट्रॅव्हल्सवर लावणार आहोत. तर आईने आहे ना एका प्लेटमध्ये कुंकू घेतलेलं आहे आणि ते कुंकू आता भिजवून घेत आहेत. आणि कसं आहे, आता ह्याच दोन महालक्ष्मी आहेत आमच्या घरी, तर या दोन महालक्ष्मीचेच पायाचे जे छापे आहेत ना हे आता आम्ही ट्रॅव्हल्सवर लावणार आहोत.
ए चप्पल काय?
चप्पल काढ येऊ चप्पल.
चप्पल काय?
याच्यात पायावर थोडस पाणी टाकणं.
किती येते?
हे सोडलेलं आहे बोल दादा. हा कोणताही ठेव ना. कुठे तो टायरा खाली
टायराखाली.
ये मी इथं.
मिहू मिहू
उद्या करू दे रे. ठीक आहे दे रे. ए,
थांब ना.
अबे हिरो पाच टिके लावतो.
हा, हे घे. लाव आता त्या गाडीवर लाव बरोबर.
या या नारळा पाच टिके लावतो. ये इकडे ठेव.
हा.
याच्यावर घेतो ना.
तर फ्रेंड्स, आता दोन्ही मुलींच्या पायाचे छापे आहेत ना हे ट्रॅव्हल्सवर लावलेले आहेत, पण ते शूट करू शकलो नाही कारण की शूट करणारं कोणीच नव्हतं आणि आमच्या मागे आहे ना ही खूप घाई होती. तर फक्त आहे ना दोन्ही मुलींच्या पायाचे छापे हे ट्रॅव्हल्सवर लावलेले आहेत.
फुटली का?
ठेवल्यावर तर फुटणारच आहे ना.
हा गेली गाडी.
काय लावलं लावलं लावलं.
मला तर मग आता ट्रॅव्हल्सवर गेलेली आहे आणि घरी आलो होतो आम्ही. आणि घरी आल्यानंतर विचार केला की बास काय बनवायचं, तर सकाळीच सकाळी नाही का रात्रीच मी आहे ना मुंगाची डाळी भिजू घालून दिली होती, कारण की दहीवडे बनवायचे होते. तर इथे आता कल्याणी ताई आहे ना ती डाळ मिक्सरमधून बारीक काढून घेते आणि दुसरीकडे मी आता दही तयार करत आहे त्याचं, म्हणजे पातळ दही पाहिजे दहीवड्यासाठी, तर ते तयार करून घेत आहे. आणि आता खूप जण विचार करत असतील की बा ट्रॅव्हल्सचं नाव तुम्ही का चेंज केलं, कारण की अगोदरच्या जे आमच्या ट्रॅव्हल्स आहेत ना ह्या अनुष्का ट्रॅव्हल्सने नावाने आहेत, पण यावेळेचे जे ट्रॅव्हल्सचं नाव आहे ना हे चेंज केलं आम्ही, कारण की आंटीने सांगितलं होतं आम्हाला की बा ट्रॅव्हल्सचं नाव चेंज करा. आणि काल पण मला खूप जणांच्या कमेंट आल्या, तुम्ही तनिष्काचं नाव का चेंज केलं, कारण की अगोदर तुम्ही तिला तनू म्हणत होते आणि आता तुम्ही निहू म्हणता, तर बा कशामुळे तिचं नाव चेंज केलं. तर आम्हाला आहे ना ते नाव आंटीने सांगितलं होतं चेंज करायला, कारण की कसं आहे तिचं अगोदर नाव तनिष्का होतं, तर तनिष्काच्या नावामध्ये अर्धा म्हणजे कसा तो अर्धा श होता, तर तिला पुढे जाऊन तो भारी जात होता म्हणजे शिक्षणामध्ये. तर आंटीनी तिचं नाव चेंज करायला सांगितलं, तर आता आम्ही तिचं नाव आहे ना निहारिका ठेवलेलं आहे. तर तसंच मग आता अगोदर आहे ना जे आमच्या इथल्या ट्रॅव्हल्स आहेत ना ह्या अनुष्काच्या नावाने होत्या, पण आंटीने सांगितलं की बा कसं आहे आता त्या नावामध्ये पण अर्धा श आहे, तर त्या बिझनेससाठी म्हणजे कसं आहे आता यांचा बिझनेस हा ट्रॅव्हल्सचाच आहे, तर ट्रॅव्हल्सच्या बिझनेससाठी ते नाव पण चांगलं नाही आहे, कारण की त्यात अर्धा श आहे म्हणून. तर आंटीनेच आम्हाला हे नाव सजेस्ट केलं, तर म्हणून मग आता आम्ही जे आमच्या नवीन ट्रॅव्हल्स आहेत ना यांचं नाव एन व्ही ट्रॅव्हल्स ठेवलेलं आहे. आणि ह्या ट्रॅव्हल्स आहेत ना आता अकोट ते पुणे जात जाणार, तशा अगोदर पण त्याच ज्या जुन्या ट्रॅव्हल्स होत्या ना ह्या पण अकोट ते पुणे जात होत्या, तर पण त्या खूप दिवसापासून आम्ही उभ्या करून ठेवल्या होत्या. तर यांनी नवीन ट्रॅव्हल्स घेतलेल्या आहेत, आता एकतर आलेली आहे आणि लवकरच आमची आहे ना दुसरी पण ट्रॅव्हल्स आहे ना ही येणार आहे. पण ती ट्रॅव्हल्स आम्ही आहे ना यांना म्हणू की बा घरासमोर आणा, कारण की कसं आहे घरासमोर आल्यानंतर मग तिची पूजा आहे ना आम्ही शांततेने करू शकतो. काय करायचं आहे?
माझी तिथं पोंगे काजू पोंगे
हां, आत पोंगे खायचे. आतापर्यंत मागं मागं करत होती की बा मला शूट करायचं आहे आणि शूट काय करत नाही आहे.
मला आता किती पोंगे बचे.
पोंगे याच्यामधले बरं ठीक.
ते कुठे गेली?
ही इकडे बसलेली दोघी येतात तर मागं एका मागच येतात त्या.
थांब थांब, याच्यात देते.
हां घे आजी प्लेटमध्ये देते ना, प्लेटमध्ये.
ये मिऊ, याच्यात पाहिजो.
हाय निहू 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 जे जे तिथं. अरे यार चल बस इथं.
दिव्यासर चाललीस ती तिथं आता. सकाळी त्या रात्री तुम्ही ते तिथं दिवा लावला होता. ये ना, मी देते ना, याच्यात देते ना, याच्यात प्लेटमध्ये.
हा चला देवपूजा झालेली आहे आणि आमच्या मुली पक्षात त्रास देतात सकाळी सकाळी, म्हणून काही सकाळी सकाळी काही शूट करणं होत नाहीये.
कोणचे ते तळा लागते बाळा, हे तळा लागते ते.
हा, ते तेल ठेवलं की मग तळून.
नेहा नेहा जे जे कर.
मग तळून देते मम्मा तुला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. हो विठ्ठल विठ्ठल कर.
हा.
विठ्ठल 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 राधे राधे. हे पण मी दीदी काय करते, मी दीदी पोंगे खाताय. हो काय करते मोठी आई?
मोठी मम्मी मिक्सर लावत आहे. हा हा, पोंगे खाते पोंगे. हे बघ कशी घाबरत आहे. कशी पितोय तू? <laughs> असं भेट नसते, भेट नसते. ओले बापले, काय नुसतं भीते, कोणत्या पण आवाजाला भीते, कुकरच्या सिटीला भीते, मिक्सरच्या आवाजाला भीते, है ना? मिहू आणि ही दोघी सेम आहेत ह्या. हा, मिहू पोंगे खात आहे. सकाळी सकाळी मिहूने लिपस्टिक पण लावली है ना? मिहू कुठे गेली तू?
मी स्वतः चालू केली.
हो का, बर.
हा.
तू खाते का पोंगा? ही पा कशी पाहते तिच्याकडे. भेट आहे. हा ठीक आहे ठीक.
दहीवडे खा मग.
आता नाही झोपत.
थांब तुला पाळणा करतो.
खा दही
जुजू झोपतो काय तू?
खायचं नका सांगू म्हणते, फक्त मस्त्या सांगा, बाकी काहीच नाही आहे. हे बा पोंगे दिले तिला तडून, ते खाऊन नाही राहिली, नुसतं मस्त्या करून राहिली. चल ना बेटा, खा ना, जा जा बेटा खा, बस काकासोबत बस.
पळत तर आता मग इकडे तिकडे मी असंही नाही की ताकद आहे.
हा.
तुझ्या डॅडीला फोन लाव बरं. तुझ्या डॅडीला फोन लाव.
डॅडीला फोन लावा तिच्या.
हा ना, खाण्यापिण्याचं जरी लक्ष नाही, नुसतं खेळायला
हा नुसतं मस्त्या करून राहिली.
मी.
चला तर मग फ्रेंड्स, आता दही वडे खाऊन झालेले आहेत आणि इतकी सर्दी खोकला आणि डोकं दुखत आहे भयंकर. तर सांगू नाही शकत, दोन तीन दिवसापासून आमचं तेच चालू आहे. कल्याण ताईला पण सर्दी खोकला चालू आहे, मला पण आहे, आईच्या अगोदर आईला होता पण, कारण की वातावरणच बाहेरचं असं झालेलं आहे की कधी थंडी पडते आणि केव्हा असं गरम वातावरण होते. दुपारचं तर गरम वातावरण होते, पण संध्याकाळची आहे ना खूप थंडी पडत आहे. तर त्याच्यामुळे ना सर्दी खोकला खूप होत आहे. आणि एवढी सर्दी खोकला असल्यावरही मी दहीवडे खाल्ले, कारण की दही जास्त आंबट नव्हतं, आईने घरीच बनवलं होतं, तर त्याच्यामुळे आंबट नव्हतं म्हणून मी दहीवडे खाल्ले. तर आता ताईचं ऑफिस आहे, तर ताई मिहूला घेऊन रूममध्ये गेलेल्या आहेत ऑफिस करण्यासाठी. आणि निहू आता आमची गेलेली आहे तिच्या आजोबासोबत गाडीवर बसायला, कारण की ती गाडीवर बसणं शिकलेली आहे आता, तिला बरोबर बसता पण येते. आणि जेव्हा पण पप्पा किंवा हे बाहेर जातात ना, तर तेव्हा ती त्या दोघांच्या पण मागं लागते. तर आताच त्यांच्या मागं लागली ती पप्पांच्या. आता पप्पा गेलेले आहे तिला गाडीवर घेऊन. तर आता सर्व कामं झालेले आहेत. तर मी आता गोळ्या घेऊन घेते, कारण की माझा गळा आहे ना हा खूप दुखत आहे आणि आवाज पण असा वेगळाच कडक झालेला आहे. तर चला आता सर्व कामं झाले, तर आता मी आराम करते आणि नंतर मग ही निहू आल्यानंतर तिची आंघोळ करून देणार, कारण की तिची आंघोळ केलेली नाही. सकाळी सकाळी खूप थंडी हवा चालू होती, त्याच्यामुळे तिची आंघोळ काही करून दिली नाही. पाणी गरम करून ठेवून दिलेलं आहे मी तिच्यासाठी. तर आता पप्पांसोबत ते फिरायला गेली, तिकडनं आल्यानंतर मग तिची आंघोळ घालून देणार मी. आताच गेली का?
आता.
हो का? आता बरोबर शिकली ते जाना.
तिकडून पप्पा आले ना, पप्पाच्या मागे मागे झाले इथपर्यंत.
हा हा,
मग पप्पाने घेतलं, बसलो गाडीवर, घेऊन गेले.
आता तुमच्या मागं लागणार <laughs> दोघं.
नाही, एक राऊंड पाहिजे दिले कोणी मारा दोघांपैकी.
नाही, ते वेगळं वेगळं चालू आहे त्याचं माहित आहे.
हे घेऊन आले पाहिजे वापस.
आले का?
हा.
थांबा ना, आता गेट उघडायचा फार दिसते की नाही बरोबर बसलेली. गेट उघडून ठेवून द्या, त्यानंतर मग ती तुमच्या मागं लागणार. <laughs> आता बरोबर शिकून राहिली ते, बघ कशी बसते. <laughs> ते आले.
पकडून बसते, हालत नाही पण ते.
आ नाही का ना?
हालत नाही ते. मस्त पकडून बसते.
अरे बापरे, आहा नेहा,
वाढ वाढ झाली.
पक्की पकडून होती.
हा. चला, आपाची जाऊ ना.
चला उतर.
चला.
उतरण्याची इच्छा नाहीये.
नाही, उतरते उतर, एकाच चक्रात उतर.
उतरली उतरली, <laughs> चक्कर मारून आणली ना. हा चला, बाय बाय कर, बाय बाय
बाय बाय कर,
बाय बाय कर, बाय बाय.
आजोबाला बाय बाय कर.
बाय बाय कर, बाय
बाय बाय कर. बाय बाय कर.
बाय.
Bye bye.
<laughs> चला, ते गाडीच्या इकडेच पोहून राहिली.
हम्म.
चला आतमध्ये. आतमध्ये गेल्यानंतर ती बाय बाय करते. चला तर मग फ्रेंड्स, आता सर्व कामं झाले, न्यूची आंघोळ करून देते मी. आणि आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साईडला जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर नक्की क्लिक करा. चला तर मग फ्रेंड्स, भेटूया आता अशाच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.